देवेंद्र फडणवीस हे केंद्रात जातील, केंद्रात जातील अशी ओरड आहे. खरंच ते केंद्रात जातील का आणि केंद्र हे त्यांचं भवितव्य आहे का?
ते मला अजिबात वाटत नाही. हा नॅरेटिव्ह आहे आणि हा नॅरेटिव्ह तुम्ही बारकाईने बघितलं तर तो संजय राऊत यांच्या मार्फत अनिल थत्ते सारखा पुश करत असतात त्यांच्या गगनभेदी या चॅनेलवरून. आणि त्याचं कारण आहे की केंद्रात जर फडणवीस यांना जायचं असतं तर ते कधीच गेले असते, कधीच गेले असते. आणि यापूर्वी सगळे खुद्द पवार गेलेले आहेत, पवार गेलेले आहेत. आणि सहसा आपण देशाच्या राजकारणात बघितलं तर जे राज्यात मुख्यमंत्री असतात, एकदा मुख्यमंत्री पद भूषवलं की ते विरोधी नेता म्हणून काम करायला राजी नसतात. त्यांना त्या पॅरेफर्नेलिया रुबाबाची इतकी सवय झालेली असते की विरोधी पक्षामध्ये प्रचंड खपून मेहनत घ्यावी लागते. अशी मेहनत घेणारा यापूर्वीचा एकमेव मुख्यमंत्री शरद पवार होते. शरद पवार हे 80 पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर 80 पासून जवळजवळ 86 पर्यंत पवार साहेबांनी विरोधी नेता म्हणून काम केलेलं आहे. विधानसभेत असेल, अमुक असेल, तमुक असेल. पण नंतर त्यांना फार सत्तेशिवाय राहता येईना. त्यांची फारच जलबिन मछली म्हणतात, पाण्याबाहेर काढलेला मासा, तशी फडफडाट व्हायला लागली आणि ते अख्खा पक्ष गुंडाळून परत काँग्रेसमध्ये गेले आणि मला वाटते 87 मध्ये मुख्यमंत्री सुद्धा झाले. पण जितक्या आवेशात देवेंद्र फडणवीस विरोधी नेता म्हणून काम करतात, 5 वर्ष मुख्यमंत्री राहिल्यानंतर, तसं विरोधी नेता म्हणून खमकेपणाने काम करणारा या देशात तरी मी दुसरा कोणीही विरोधी नेता बघितलेला नाही. सरसकट आपण तुम्ही वसुंधरा काय त्या राजे घ्या, तुम्ही गुजरातमधले चिमणभाई पटेल होते किंवा वेगवेगळे मुख्यमंत्री होते, केशुभाई पटेल होते, महाराष्ट्रामध्ये शरद पवार होते, अशा विलासराव देशमुख होते किंवा तुमचे अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, किंवा कर्नाटकमध्ये आपण बघितलं वेगवेगळे लोक, सिद्धरामय्या घ्या, 5 वर्ष मुख्यमंत्री होते, नंतर विरोधी नेता म्हणून ते का नाही काम करू शकत आहेत? आहेत विरोधात बसलेले, पण विरोधी नेता म्हणून बसून ते सगळं करणं हे सोपं नसतं. आणि देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीत ते काम करतायत ते बघितल्यानंतर आपल्याला हा किल्ला लढवून परत जिंकायचा ही जिद्द जी आहे त्यांच्यामध्ये, ती सत्तेत बसलेल्यांना भयभीत करते, हे लक्षात घेतलं पाहिजे. फडणवीस यांची सत्तेत असताना जेवढी भीती शरद पवार किंवा काँग्रेस राष्ट्रवादीला नव्हती, तेवढी आज वाटते की हा माणूस ज्या पद्धतीमध्ये किल्ला विरोधी पक्षाचा नेता म्हणून लढवतोय.
त्यापेक्षा सत्तेत बसला असता तर आम्ही याच्यावर हल्ले केले असते. पण सत्तेबाहेर तुम्ही बघताय, गेल्या वर्षी अशाच मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होतं, आज आत्ता चालू आहे तसं, आणि त्यामध्ये त्यांनी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी संजय राठोड या मंत्र्याला राजीनामा देण्याची पाळी आणली. ते अधिवेशन संपल्यानंतर गृहमंत्री अनिल देशमुखांना राजीनामा द्यावा लागला होता. आणि त्या प्रकरण, जे प्रकरण फडणवीसांनी विधानसभेत काढलं, त्यातूनच सचिन वाझेला अटक झाली, परमबीरला ट्रान्सफर करावं लागलं, तो परमबीर उलटला म्हणून अनिल देशमुख यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि अजून कोर्ट कचेऱ्या तपास यामध्ये हे सरकार इतकं फसलेलं आहे की त्यातून ते बाहेर पडत नाहीये. इतक्यात गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याच फडणवीसांनी नवाब मलिक यांच्या विरुद्ध बॉम्ब गोळा टाकला आणि ते नवाब मलिक आता तुरुंगात आहेत. अशा रीतीने देशातल्या कुठल्या विरोधी नेत्याने काम केलेलं दाखवा एका राज्याच्या, की जो 5 वर्ष मुख्यमंत्री राहिला आणि नंतर विरोधी नेता म्हणून काम करताना त्याने सत्ताधारी पक्षाला सळो की पळो असा तुम्हाला सापडणार नाही. आणि म्हणून खुद्द पवार सुद्धा हादरून गेलेले आहेत की हे मटेरियल वेगळं, हे इन the long run महाराष्ट्राच्या राजकारणात आपला जो सर्वव्यापी राज्यव्यापी प्रभाव आहे त्याला आव्हान देणारा हा नेता आहे, हे पवारांना कळतं. तेव्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करून जे काय पवारांनी केलं ना ते फडणवीस यांना संपवायला होतं आणि फडणवीस यांना सुद्धा ते कळतं की ठीक आहे, तुम्ही आत्ता गेलात दिल्लीत तर तुम्हाला मोदींसारखा माणूस ताबडतोब मंत्रीपद देईल, ताबडतोब मंत्रीपद देईल, पण मोदींच्याही लक्षात येईल हा सत्तापिपासू माणूस आहे, याला लढायचं नाही, आयतं काहीतरी पाहिजे. आणि तिथे राजकीय दृष्ट्या फडणवीस संपून जातील. फडणवीसांकडे वय त्यांच्या बाजूला आहे, त्यांच्या बाजूने अनुभव आहे आणि तो माणूस संधी आहे, तिचा वापर करून आपलं स्थान, जे मुख्यमंत्री झाले तेव्हा फडणवीस हा राज्यव्यापी नेता नव्हता, तो विदर्भाचा नेता होता. भाजपने त्याला महाराष्ट्र प्रदेश भाजपचा अध्यक्ष केलेला होता. पण मुख्यमंत्री झाला तेव्हा फडणवीस यांच्या मुंबईवर छाप नव्हती, पश्चिम महाराष्ट्रात नव्हती, कोकणात नव्हती, मराठवाड्यात नव्हती, उत्तर महाराष्ट्रात नव्हती. विदर्भाचा नेताही त्यांचं एक ओळख होती. 5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद उपभोगताना त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा नेता होण्यापर्यंत मजल मारली. आणि आता तेव्हा जे त्यांनी रुजवलेलं आहे, पेरलेलं आहे, त्याचं पीक काढण्यासाठी विरोधी नेता म्हणून ते जितकं फिरायचे. शरद पवार विरोधी नेता बनून अख्खा महाराष्ट्र त्यांनी पायाखाली घातलेला होता. त्याची पुनरावृत्ती आपण फडणवीसांमध्ये होताना दिसतोय आणि म्हणूनच खुद्द पवार सुद्धा हादरून गेलेले आहेत की हा दुसरा पवार होतोय, हा आपला आपला प्रभाव महाराष्ट्रावरून पुसण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मग हा एक नॅरेटिव्ह पुश केला जातो की फडणवीसांची सगळी कुशलता आहे, बुद्धी आहे, इथे वाया चालली आहे, त्यांनी केंद्रात गेलं पाहिजे. अरे जो महाराष्ट्रात नालायक आहे तो केंद्रात कशाला पाहिजे? महाराष्ट्र भाजपसाठी जो तोटा नुकसान करणार आहे तो केंद्रातल्या भाजपला कसा फायदा देईल? पण तो इथे नको, आमच्याकडून घेऊन जायला, मग बाकीचा भाजप आम्ही गुंडाळू. तेव्हा ज्या प्रकारे सत्ताधारी गोटातून फडणवीस दिल्लीला जाणार हा नॅरेटिव्ह पुश केला जातोय, त्यातून फडणवीस हा किती महाराष्ट्रातला ताकदवान नेता झालाय याची साक्ष मिळते.
नक्कीच. पुढचा प्रश्न विचारलाय तो सदानंद गद्रे यांनी. सदानंद गद्रे असं म्हणतात की फडणवीस एक नेते भाजपचे आहेतच, पण आशिष शेलार असतील, सुधीर मुनगंटीवार असतील किंवा गिरीश महाजन असतील, तर हे जे नेते आहेत हे फडणवीसांच्या सावलीखाली झाकोळले जात आहेत का?
मला नाही असं वाटतं झाकोळलं जाणं वगैरे ह्या गोष्टी इतक्या चुकीच्या आहेत. पवारांच्या नेतृत्वाखाली सगळे झाकोळले गेले त्यांच्या पक्षातले. पवार, मला सांगा ना, गेल्या 40-45 वर्षामध्ये आपण असं समजू की साधारणतः 78 पासून आता 45 वर्ष झाली, पवारांचा 2 नंबर कोण आहे तुम्ही सांगू शकाल का? नाही सांगू शकत नाही. इव्हन अजित दादा, सुप्रिया सुळेंना पण तुम्ही 2 नंबर म्हणू शकत नाही. पवार सगळी सूत्र आपल्याकडे ठेवतात. उलट मला सांगा, आशिष शेलार तुम्ही झाकोळले म्हणता, तर आशिष शेलार 2014 मध्ये आमदार झाले. आशिष शेलार हे नाव किती लोकांना माहिती होतं? आज त्यांना इतकं की महाराष्ट्राचा नेता म्हणावा इथपर्यंत ते येऊ शकले. ह्याला झाकोळलं म्हणणार तुम्ही? मुनगंटीवार सुद्धा चांगलं काम करतायत, पण ते त्यांच्यामध्ये जी आशिष शेलारमध्ये जिद्द दिसते की आपल्याला महाराष्ट्राचा नेता व्हायला पाहिजे आणि ते प्रयत्न करतात, तसा प्रयत्न आपल्याला मुनगंटीवार यांच्यामध्ये दिसत नाही. ते अकॅडमिकली खूप चांगलं बोलतात, पण जनतेमध्ये जाऊन आपली प्रतिमा निर्माण झाली पाहिजे, लढलं पाहिजे. आता 12 आमदारांची केस आशिष शेलार घेऊन गेले सुप्रीम कोर्टात आणि जिंकून आले.
किंवा फडणवीस यांनी हा विषय काढला, किरीट सोमय्या चालू आहे, प्रवीण दरेकर सारख्या नव्या ह्याला त्यांनी डायरेक्टली विधान परिषदेत आणून विरोधी नेता म्हणून बसवलं. त्यातून त्याचे पहिल्यांदा त्या प्रवीण दरेकरची क्षमता ही पहिल्यांदा नजरेत येते ना, याला झाकोळलं म्हणणार का तुम्ही? मला आज सांगा ना, जयंत पाटील पण 60च्या पुढे गेले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी दुसरी फळी आपण म्हणतोय ती आणखी 5-7 वर्षामध्ये बाद होणार आहे, पण तरीही पवारांना 2 नंबर नाहीये. पण फडणवीसांच्या या गेल्या 5-7 वर्षाच्या राजकारणात आपण बघितलं तर एक अर्धा डझन माणसं तुम्हाला मिळतील. तर गोपीचंद पडळकर आहे तुम्हाला दिसतील, त्याला सोडलंय. ज्या पद्धतीत ठीक आहे, काही चुका होतील, काही गोष्टी इकडे तिकडे होतील, पण ज्या पद्धतीत त्याला वाढण्याचा स्कोप दिलाय फडणवीसांनी, असा शिवसेनेत कोणाला मिळालाय का? नाही मिळाला उद्धव ठाकरेंच्या काळात. हा फरक असतो. त्यामुळे झाकोळणे वगैरे हा अपप्रचार असतो, अपप्रचार असतो. आणि खडसे जी तक्रार करतात तो खडसेंचा न्यूनगंड आहे. खडसेंच्या तुलनेत देवेंद्र फडणवीस हा बच्चा होता, नवखा मुलगा होता, पण ती संधी मिळाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रभर जे आपलं नेतृत्व उभं केलं, का खडसे नाही करू शकले? 2009 नंतर गोपीनाथ मुंडे दिल्लीला गेले, महाजन निवर्तलेले होते. म्हणजे एक प्रकारे सर्वात ज्येष्ठ नेता महाराष्ट्रात भाजपचा खडसे होते. पण खडसे हे आपलं नेतृत्व, आपल्याला लॉयल अशा लोकांची टीम उभी करण्यापेक्षा आपल्या कुटुंबाची तुंबडी भरत बसले ना. वेळ आली 2014ची तर आपल्या काय ते मुलीला कुठचे जिल्हा बँकेचा अध्यक्ष कर, किंवा काय म्हणतात त्या सुनेला खासदार कर, इकडचे प्लॉट घे तिकडचे प्लॉट घे. उत्तर महाराष्ट्राच्या पलीकडे खडसे काय करू शकले होते? आणि म्हणून खडसे करू शकत नव्हते, त्याचा फायदा घेऊन फडणवीस संधी मिळाल्यानंतर जे पुढा झेपावले त्यांनी बघता बघता, आणि हा मुख्यमंत्रीपद ही त्यांना लागलेली लॉटरी होती. पण लॉटरीचे पैसे आले की आपण अनेकदा बघतो की कुठे डान्स बार मध्ये जाऊन उडवले, जुगार खेळण्यात घालवले, रेसमध्ये घालवले असं ऐकतो. पण फार थोडे लोक असतात की ते लॉटरीचे पैसे गुंतवणूक भांडवल म्हणून करतात आणि त्यातून एखादा उद्योग धंदा उभा करतात. तशी जी संधी मिळाली त्याचा फडणवीसांनी उपयोग करून घेतला आणि तो उपयोग करून घेतल्यानंतर ते महाराष्ट्रातली आपल्याला समांतर अशी दुसरी नेतृत्वाची फळी उभी करताना दिसतात. आणि त्यामध्ये जी जी संधी मिळते त्याचा त्याचा प्रत्येकाने, आशिष शेलार त्याचा फायदा घेतोय, प्रवीण दरेकर त्याचा, गोपीचंद पडळकर आपापल्या परीने त्याचा फायदा घेऊन ते उभे राहत आहेत. भविष्यातले ते भाजपचे नेते असणार आहेत.
हो, आता शेवटचा प्रश्न विचारतो. हा शेवटचा प्रश्न विचारलाय मानसी सतशिवे. मानसी सतशिवे असं म्हणतात की भाजप महाराष्ट्रात पुन्हा सत्तेत येईल का? त्यांचं म्हणणं असं आहे की हे तिन्ही पक्ष वेगवेगळे लढतील, एकत्र लढतील, पण नंतर सत्तेसाठी एकत्र येतील. त्यामुळे भाजपला संधी किती असेल याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
नाही, एक गोष्ट असते की जी पक्षाची, कुठल्याही पक्षाची निष्ठावान मतं असतात ती साधारण 40-50% असतात, 40-50% असतात. की हा ह्या पक्षाला मत द्यायचं, तो सत्तेत येवो नाही तर पडो नाही तर आणखीन काही हो, आम्ही या पक्षाचे कार्यकर्ते निष्ठावान आहोत, आम्ही या पक्षाला उदाहरण त्यांना मत देऊ, तो पडला तरी चालेल, तो पक्ष पडला तरी चालेल. पण साधारण 50 ते 60% मतं अशी असतात त्या पक्षाची की त्यांनी उभा केलेला त्या विभागातला उमेदवार असतो, त्या वेळची राजकीय परिस्थिती असते, किंवा पलीकडे उभा असलेला कुठला तरी पक्ष आणि उमेदवार नको म्हणून तुमच्याकडे आलेला, असा साधारणतः 50 ते 60% मतदार असतो आणि तो तुमचा हक्काचा नसतो. तुमचा हक्काचा 40-45% फार फार तर असतो. आज सुद्धा भाजप केंद्रात सत्तेवर आहे नरेंद्र मोदींमुळे. भाजपला जी काय 38% मतं मिळालेली आहेत त्या 38% मध्ये 20-22% भाजपची मतं आहेत, पण पुढची 17-18% मोदी या नावासाठी मिळणारी मतं आहेत. आणि ही प्रत्येक पक्षाची अवस्था असते, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो. त्यामुळे हे तीन पक्षांनी एकत्र यायचं ठरवलं, तर मग आपण असा विचार करू की 2014 मध्ये शिवसेना आणि भाजप एकमेकाविरुद्ध लढून त्यांना जितकी मतं मिळाली होती त्याची बेरीज झालेली दिसली का 19 मध्ये? नाही. ते एकत्र आले तर त्यांची मतं तितकीच राहिलेली नाहीत, त्यांना अनेक जण सोडून गेले. कोण काँग्रेसकडे गेला असेल, कोण राष्ट्रवादीकडे गेला असेल, कोण अपक्षाकडे बंडखोराकडे गेला असेल. त्यामुळे तीन पक्षांच्या मतांची बेरीज होऊन ते परत सत्तेत येतील हे कागदावर दाखवणं सोपं असतं, पण व्यवहारात होत नाही, व्यवहारात नाही होत. त्यामुळे गेल्या वेळेला शिवसेनेला ज्यांनी मतं दिली त्यामध्ये कमीत कमी 50% मतं अशी आहेत की त्यांना, त्या मतदाराला काँग्रेस किंवा राष्ट्रवादी नको. त्याखेरीज शिवसेनेला मिळालेल्या मतामध्ये तसंच भाजपाला मिळालेल्या मते, युतीमुळे दुसऱ्या पक्षाची मिळालेली मते, तर ही मतं टिकतील असं नाही, ही मतं टिकतील असं नाही. आणि त्यामुळे ही जी बेरीज दाखवली जाते ती अपयशी होते. दुसरी गोष्ट की आज आता परिस्थिती अशी झाली आहे, ह्या लोकांनी जे काही राजकारण गेल्या 2 वर्षात केलंय ते बघितल्यानंतर सामान्य मतदाराच्या गोष्ट एक लक्षात आली, एक गोष्ट लक्षात आली की समजा शिवसेना त्या दोन काँग्रेस बरोबर जाऊन निवडणूक पूर्व आघाडीत लढली नाही, वेगळी लढली, तरी निवडणुकीनंतर ती परत त्यांच्याकडेच जाणार. जे बरोबर जाऊन भाजपला दगा देतात ते विरुद्ध लढून भाजपच्या बरोबर येण्याची बिलकुल शक्यता नाही. त्यामुळे दोन काँग्रेसच्या विरोधात जो कट्टर मतदार शिवसेनेतला आहे तो शिवसेनेला परत मत देणार नाही. तीच गोष्ट काँग्रेसच्या बाबतीत आहे, तीच राष्ट्रवादीच्या बाबतीत आहे. त्या पक्षामध्ये जो मतदार कडवा शिवसेना विरोधक आहे त्याने गेल्या वेळेला शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला मतं दिलेली आहे. तो आता पुढच्या निवडणुकीत जर शिवसेना ह्या दोघांबरोबर नसली तरीही त्या दोन पक्षांपासून दुरावणार आहे. आणि शिवसेना नको असेल तर आपण भाजपला मत देऊ, पण यांना द्यायचं नाही. अशा रीतीने शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्यातला फार मोठा मतदार वर्ग हा भाजपकडे जाऊ शकतो. काही प्रमाणात भाजपचाही शिवसेनेकडे झुकणारा असू शकतो. पण एक गोष्ट आहे की आता मतदारांची हे तीन पक्ष एकत्र निवडणूक पूर्व युती करून लढवत किंवा न लढवत, पण एक गोष्ट साफ आहे, हे निवडणुकीनंतर परत एकत्र येतील ही भीती आहे म्हणा, ही भीती आहे. जी 14 मध्ये तुम्ही बघाल तर काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे लढले तरीही त्यांच्या बेरजेत बहुमत जमू नये याची काळजी मतदाराने घेतली होती. त्यामुळे यानंतर ज्या निवडणुका होतील त्या या तीन पक्षांची बेरीज बहुमताकडे जाता कामा नये याची काळजी मतदार घेईल. त्याचा आपोआप फायदा भाजपला मिळतो. तुम्ही काँग्रेसला मत द्या, शिवसेनेला द्या, राष्ट्रवादीला द्या, ते आपोआप दोन पक्षांनाच मिळणार हे आता गृहीत आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही एका पक्षाला उरलेले दोन पक्ष नको असतील तर त्याच्यासाठी भाजप हा पर्याय होतो. याला पोलरायझेशन म्हणतात, ध्रुवीकरण म्हणतात. आणि ते ध्रुवीकरण गेल्या 2 वर्षात या तीन पक्षांच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी आपल्या बडबडीतून केलेलं आहे. त्याचे परिणाम आपल्याला मतदानात बघायला मिळतील. त्यामुळे भाजप सत्तेत येणार, स्वतःच्या बहुमताने येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जे 2014 मध्ये मोदींच्या रूपाने लोकसभेत चमत्कार घडला, एका बिगर काँग्रेस भाजप पक्षाला एक हाती बहुमत मिळालं, तेच महाराष्ट्रात होणार आहे.